नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पत्रकार यांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू, चंद्रकांत दादा पाटील यांचे आश्वासन. पत्रकार यांच्यासाठी संरक्षण आणि सवलती निर्माण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करीत असून लवकरच मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, अर्थ विभागाचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक होईल. प्रत्येक जिल्ह्यात पत्रकार यांची ट्रस्ट निर्माण करून पत्रकार सक्षम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करीत असून त्यासाठी आर्थिक तरतूद करू, असे आश्वासन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. ते पुढे म्हणाले, पत्रकार हा लोकशाहीचा खरा स्तंभ आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची संवाद यात्रा प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली दीक्षाभूमी नागपूर येथून अठ्ठावीस जुलै रोजी निघाली. संवाद यात्रा आज मुंबईत दाखल झाली. तिचा समारोप यशवंतराव चव्हाण सेंटर येथे मंत्री चंद्रकांत पाटील, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, माजी मंत्री व आमदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी ते बोलत होते. प्रत्येक ग्रामपंचायतीने पाच हजार रुपयांची आर्थिक तरतूद ग्रामपंचायत अर्थसंकल्पात करण्यासाठी आपण निर्देश देणार असल्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितले. यावेळी बोलताना माजी मंत्री आणि आमदार पंकजाताई मुंडे म्हणाल्या की पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ आहे. आपणास सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. मी पत्रकार बांधवांच्या कायम सोबत राहणार असल्याचे याप्रसंगी पं पंकजाताई मुंडे यांनी यावेळी सांगितले.